छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायलेत, डीजे लावायलेत, पण एक गोष्ट कार्यकर्त्यांनी आणि सच्चे जी मावळे छत्रपती शिवाजी महाराजांची ती तर करणारच नाहीत अशा गोष्टी, तरी पण लक्षात राहू द्या. तुम्ही कपाळाला चंद्रकोर लावताय, कानात कुंडलं घालताय, पण डोक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजवा. एक वेळा कपाळाला टिळा नाही लावला तरी चालेल, कानात कुंडल नाही घातलं तरी चालेल, पण डोक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजवा. कारण तुम्ही जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी करायची म्हणून भरपूर पट्या पिट्या जमा करा किंवा तुम्ही वैयक्तिक जयंती साजरी करत असाल, पण कुठल्याही जयंती साजरी करताना महाराजांची जेव्हा ह्याची मिरवणूक निघती त्या मिरवणुकीच्या पुढं नाचायला बाया बोलवू नका. आणि इतकंच नाही तर जयंती साजरी करायची उल्हासात करायची म्हणून काही गाबडे असतात, फुल पिऊन तुल, कपाळाला चंद्रकोर, कानात ही आणि पिऊन तुल. तर असं एक जण जरी दिसलं तरी त्या मिरवणुकीतून त्याला हाणून बाहेर काढा. कारण माझ्या राजाला सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं. म्हणून मी पहिलंच काय म्हणले, एक वेळा कपाळाला टिळा नाही लावला चाल तरी चालेल, पण माझ्या राजांचे विचार डोक्यात रुजवा. आणि हे आत्ताच्या पिढीचं काम आहे. पण आता तसं होत नाही. लाखावर खर्च करायचा, डीजे लावायचा, अफाट पैसा खर्च करायचा, सगळं करायचं, आणि तिथं काही जण असतातच नशापाणी करून. मी म्हणत नाही माझ्या राजांचे मावळे बिलकुल तसे नाहीत, पण काही जण असतात की नाचण्यासाठी दारू प्यायची, तमाशा करायचा, नाचायचं, बेफाम नाचायचं, बेफाम प्यायचं, तर करू नका. कारण ही आपल्या दैवताची जयंती आहे, आपल्या राजाची जयंती आहे. ज्या राजाला सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं, जो राजा महिलेला आई समान समजत होता, माझ्या राजाच्या दरबारात कधीही बाईचा नाच झालेला नाही, बाई कधीही नाचलेली नाही. म्हणून एका गोष्टीचं भान ठेवा, तुम्ही जयंती साजरी करा, मिरवणूक करा, पण माझ्या राजांचे विचार तुमच्या डोक्यामध्ये धरून करा. नाहीतर उगाच चला लय खूप थाटात जयंती साजरी करायलो, कोणतरी येणार, दारू पिणार, गोंधळ घालणार, कुठंतरी कोणत्या तरी पाटली निली नाचायला पुढं बोलवणार, तर करू नका. आणि असं जर दिसलं तर मी माझे जी खरे मावळे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्यांना एकच कळकळीची विनंती करते. छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा मिरवणूक चालू असते त्या मिरवणुकीत जर कोण पिऊन आलेला दिसला, पिऊन आलेला, त्याला तिथंच रेमटा. दुसऱ्या जयंतीला त्यानं पिलंच नाही पाहिजे, त्याची दारूच सुटली पाहिजे. किंवा जर ही अशा गौतमी पाटील म्हणा, अशा म्हणजे मी एकीच नाही, हिंदवी पाटील कुठलीही प असल, कुठलीही राजांच्या ह्याच्या पुढं जर अशी अशा बायका नाचायला लावलेल्या दिसल्या तर तिथंच त्यांना हाकालून बाहेर काढा, तिथंच. कारण माझ्या राजाला कधीच माझ्या राजाच्या दरबारात बाई नाचली नाही. माझा राजा ही बाईला आई समान समजत होता. आणि हेच विचार राजांच्या आपल्या डोक्यात ठेवून चाला.
म्हणून असं करू नका. आणि बाबांनो, तुम्ही महाराजांची जयंती खूप मोठी साजरी करा करताय, पण आपल्या महाराजांपुढं उभं राहून फक्त कपाळाला चंद्रकोर आणि कानात कुंडलं घालू नका, तर राजांच्या पुढं उभा राहून हात जोडून एक शपथ घ्या की राजे, यापुढं मी दारू कधीच पिणार नाही. तुम्हाला माहिती आहे का, तुमची बायको लेकरं कायम महाराजांची ही जयंती लक्षात ठेवतील. कारण तुमची जर दारू सुटली तुमची जर दारू सुटली तर तुमचं कुटुंबाची प्रगती व्हायला वेळ लागणार नाही, तुमच्या बायकोला सुख लागायला वेळ लागणार नाही, तुमच्या लेकराचं आयुष्य आनंदात जायला वेळ लागणार नाही. कारण खूप वाईट हाल असतात हो दारुड्याच्या कुटुंबाचे, खूप वाईट हाल असतात. आणि माझा व्हिडिओ कुणापर्यंत पोहोचला आणि एखाद्यानं जरी दारू सोडली ना तर त्याचं पुण्य मला पण लागणार आहे, कारण तुमच्या कुटुंबाचे आशीर्वाद मला लागणार आहेत. म्हणून दादानू कळकळीची विनंती आहे, तुम्ही महाराजांच्या जयंतीला पट्टी द्या देऊ नका चालल, पण फक्त एक शपथ घ्या की इथून पुढं मी दारूला स्पर्श करणार नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालन, कारण माझ्या राजाला सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं.